या व्यक्तींना आत्महत्येचे विचार येत असतात, तर तसंच यांना रागाचे पण खूप तीव्र एपिसोड येत असतात, ज्याला आपण कधी अनेकदा मायक्रोसायकोटिक एपिसोड म्हणतो. म्हणजे छोट्याशा कारणावरनं तीव्र राग येणं, तीव्र संताप येणं, संशयी होऊन जातात थोड्या वेळासाठी की जाणून बुजून तू माझ्यासोबत असं केलं, ब्लेम करायला लागतात. आणि त्या तीव्र संतापामध्ये ते स्वतःला किंवा समोरच्याला इजा पण पोहोचवू शकतात, तर त्याला आपण मायक्रोसायकोटिक एपिसोड म्हणतो. नमस्कार, आपण सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. मित्रांनो, दहा सप्टेंबर हा दिवस वर्ल्ड सुसाईड प्रिव्हेन्शन डे किंवा आत्महत्या प्रतिबंधक दिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. आज आपण आत्महत्येच्या एका विशेष आजाराविषयी बोलणार आहोत, ज्याच्यामध्ये आत्महत्येचे विचार खूप जास्त प्रमाणात येतात. नॉर्मली आपण ऐकतो की व्यक्तीने आत्महत्या केली कारण तो नैराश्यामध्ये होता, डिप्रेशनमध्ये होता किंवा त्याला कुठल्या प्रकारचा ताण आला होता. पण तसाच एक असा आजार आहे याच्यामध्ये हे आत्महत्येचे विचार फार वारंवार येत असतात. या आजाराला म्हणतात Borderline personality disorder किंवा इमोशनली अनस्टेबल पर्सनॅलिटी डिसऑर्डर. तर एक अठरा वर्षाची मुलगी आमच्याकडे ओपीडीमध्ये आली होती. तिचे आईवडील तिला घेऊन आले होते आणि त्यांना रिसेंटली असं कळलं होतं की त्या मुलीचं एका चाळीस वर्षाच्या माणसासोबत रिलेशनशिप झालेलं आहे. गेले दोन वर्ष ती त्या व्यक्तीशी बोलते आणि त्या व्यक्तीचे ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्याला मुलं आहेत आणि हिचं शिक्षण चांगलं चालू आहे, ही चांगल्या घरातली आहे, आर्थिकदृष्ट्या चांगले आहे, हुशार आहे, सगळं आहे. आणि तो व्यक्ती जो आहे तो अतिशय साधारण कुटुंबातला आहे आणि दिसायला पण काही हिच्या तुलनेमध्ये चांगला नाही आहे. पण ह्या मुलीला ठाम आहे की ही मुलगी की मला त्या व्यक्तीवर प्रेम आहे म्हणून आणि मला त्याच्याशीच सोबत राहायचं आहे. त्याचं ऑलरेडी लग्न झालं आणि त्याला मुलं आहेत. तर आणि त्या असं पण नाही की त्या व्यक्तीबरोबर हिचं जे नातं आहे ते फार चांगलं सुरू आहे. यांचे वारंवार भांडणं होत आहेत, वारंवार वाद होत आहेत. हिला त्या व्यक्तीने स्वतःच्या बायकोशी बोललेलं आता आवडत नाही आहे आणि त्याच्यामुळे मग ही स्वतः कधी आत्महत्येचे प्रयत्न करायला लागली आहे, कधी स्वतःची नस कापून घेते, कधी गोळ्या खाते आणि अशी ती फार डिस्टर्ब्ड असताना तिचे आईवडील तिला आमच्याकडे घेऊन आले. तर त्या मुलीला जो त्रास होता त्याला आपण Borderline personality disorder किंवा इमोशनली अनस्टेबल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं म्हणतो.
हा एक व्यक्तिमत्वात असलेला दोष आहे. तर ह्या व्यक्तिमत्वामध्ये व्यक्तीला, मुलांना किंवा मुलींना स्वतःच्या भावनांवरती नियंत्रण ठेवणं अवघड जातं किंवा ते डिफिकल्ट त्यांना होऊन बसतं. तर त्यांच्या भावना ज्या आहेत त्या खूप तीव्र असतात. कभी खुशी कभी गम सारखं त्यांचं भावना ज्या आहेत त्या कधीतरी खूप उत्साह, खूप आनंद आणि कधीतरी खूप उदासीनता, खूप नैराश्य त्यांना येतं. छोट्या छोट्या कारणांवरनं त्यांच्या भावनांचा जी लहर आहे ती येत असते. म्हणजे खूप कधीतरी तीव्र भावना त्यांच्या मनामध्ये अगदी क्षुल्लक कारणांवरनं येऊन जातात. त्यांची नातीसंबंध जी असतात ती फार अनस्टेबल असतात. त्यांचे रिलेशनशिप्स फार अनस्टेबल असतात. म्हणूनच अनेकदा आपण बघतो की लग्न झाल्यानंतर एखाद्या मुलाला किंवा मुलीला जर असा बॉर्डरलाईन पर्सनॅलिटीचा त्रास असेल तर त्या व्यक्तीचा जो पार्टनर आहे त्याला खूप या गोष्टींचा त्रास होऊ लागतो. बॉर्डरलाईन पर्सनॅलिटीच्या व्यक्ती जे आहे ते त्यांना समाजामध्ये लोक बघतील तर म्हणतील की खूप चांगला व्यक्ती आहे, सोशल स्टेटस त्याचं खूप चांगलं आहे, त्याचं बोलणं वागणं हे खूप चांगलं आहे. पण जी जवळची लोक आहेत, म्हणजे त्यांचे आई वडील म्हणा, त्यांचे भाऊ बहीण किंवा त्यांचे नवरा नवरा किंवा बायको, ह्यांना ह्यांच्या स्वभावाचा फार जास्त त्रास होत असतो. त्यांच्या जे रिलेशनशिप्स आहेत किंवा नातेसंबंध फार अनस्टेबल असतात. तर या व्यक्तींना ज्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम फार उद्भवतात, मग ते बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचा रिलेशन असो किंवा हजबंड वाईफचा रिलेशन असो, त्याच्यामध्ये खूप त्यांना डिस्टर्बन्सेस सारखे जाणवत असतात. आणि जो पार्टनर आहे त्याला सगळ्यात जास्त या गोष्टीचा त्रास होत असतो, कारण यांच्या भावनांवरती नियंत्रण नाही आहे. खूप जास्त राग, चिडचिड या व्यक्तींना होत असते. रागाचे एपिसोड्स यांना येत असतात. अचानकपणे खूप ॲग्रेशन, अचानकपणे खूप राग या व्यक्तींना येतो आणि या रागाच्या मध्ये ही व्यक्ती जी आहे ती स्वतःला काही नुकसान पोहोचवू शकते. म्हणजे ज्याला आपण सुसायडल किंवा पॅरासुसायडल बिहेवियर म्हणतो, की म्हणजे मला कुठल्या तरी प्रकारचा ताण आला आणि मग त्याच्यानंतर मी स्वतःचा हात कापून घेतला किंवा मांड्यांच्या आतल्या बाजूला कट्स करून घेतले किंवा काही गोळ्या खाऊन घेतल्या. तर ह्या अशा गोष्टी या व्यक्तींमध्ये होत असतात, कारण त्यांचं भावनांवर नियंत्रण नाही आहे. अगदी छोट्याशा गोष्टीवरनं, म्हणजे समजा नवऱ्यानी आज माझ्याशी माझा फोन नाही उचलला किंवा मी वारंवार दोनदा तीनदा फोन केला, तो मीटिंगमध्ये बिझी होता आणि त्यांनी फोन नाही उचलला, तर त्यांना एवढा संताप येऊ शकतो की मग त्याच्यावरनं त्याला आत्महत्येच्या धमक्या देणं, त्याला शिवीगाळ्या करणं, त्याला व्हॉट्सअपवरती एकदम भीतीदायक मेसेज पाठवणं की मी आता स्वतः जीवाचं काही बरं वाईट करते, मी पोलीस कंप्लेंट करून टाकते किंवा मग मी आता खरोखर आत्महत्येचा प्रयत्न करून घेते. तर या अशा गोष्टी या व्यक्तींच्या आयुष्यात घडत असतात. तर हे पॅरासुसायडल बिहेवियर म्हणजे काय, त्यांचं जेव्हा स्वतःवरती ताणावरती नियंत्रण राहत नाही, त्यांचं स्ट्रेस त्यांना मॅनेज करता येत नाही, तेव्हा मग ते असं काहीतरी स्वतःला करून घेत असतात. जसं आपण बघितलं की यांना या व्यक्तींना आत्महत्येचे विचार येत असतात, तर तसंच यांना रागाचे पण खूप तीव्र एपिसोड येत असतात, ज्याला आपण कधी अनेकदा मायक्रोसायकोटिक एपिसोड म्हणतो. म्हणजे छोट्याशा कारणावरनं तीव्र राग येणं, तीव्र संताप येणं, संशयी होऊन जातात थोड्या वेळासाठी की जाणून बुजून तू माझ्यासोबत असं केलं, ब्लेम करायला लागतात. आणि त्या तीव्र संतापामध्ये ते स्वतःला किंवा समोरच्याला इजा पण पोहोचवू शकतात. तर त्याला आपण मायक्रोसायकोटिक एपिसोड म्हणतो.
या व्यक्तींचा जो आत्मसन्मान आहे तो खूप कमी असतो, म्हणजे स्वतःबद्दल ते फार नकारात्मक विचार करत असतात. त्यांची सेल्फ इमेज खूप डिस्टर्ब्ड असते की सतत स्वतःला कोसून घेणं की माझंच काहीतरी भूतकाळात काहीतरी चुकलं, मी असाच आहे, मी वर्थलेस आहे, मी होपलेस आहे, माझ्याकडनं मी काहीच करू शकणार नाही, मी माझ्या आयुष्यात असाच राहणार आहे. आणि सतत आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी नाराजगी त्यांच्या मनामध्ये असते. ते कधीच त्यांच्या जवळच्या लोकांपासून किंवा स्वतःपासून आनंदी नसतात. सतत त्यांच्या मनामध्ये त्यांच्या स्वतःविषयी किंवा जवळच्या व्यक्तींविषयी तिरस्कार, राग निर्माण होत असतो. त्याचबरोबर या व्यक्तींच्या मनामध्ये एकटं राहण्याची भीती असते, ज्याला आपण फिअर ऑफ अबॅन्डनमेंट म्हणतो. म्हणजे असं वाटत असतं की आपला जो पार्टनर आहे, आपला नवरा बायको, आपला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हे आपल्याला आता एकटं सोडून टाकणार आहे. आणि मग ह्या भीतीमुळे म्हणा किंवा काय, तर ही व्यक्ती सतत आपल्या पार्टनरला रिअश्युरन्स मागत असते, तुम्हाला सोडून तर जाणार नाही ना, किंवा सतत त्याच्यावर संशय घेत राहणं, किंवा सतत सतत त्याच्याविषयी खूप जास्त काळजी करत राहणं. कारण त्यांच्या मनामध्ये ही भावना असते की आता मला ही व्यक्ती सोडून टाकेल आणि मला मी एकटा राहून जाणार आहे आयुष्यभर. तर ह्या सगळे जे ट्रेट्स आहेत, हे सगळे जी सिम्पटम्स आहेत, हे सगळे Borderline personality disorder व्यक्तीमध्ये असतात. या व्यक्ती बऱ्यापैकी इम्पल्सिव्ह असतात, म्हणजे आवेगात निर्णय घेतात. म्हणूनच आपण म्हटलं की या व्यक्तींमध्ये आत्महत्येची जी तीव्रता आहे किंवा आत्महत्या करण्याची जी शक्यता आहे ती खूप जास्त असते, कारण सतत आवेगात ते निर्णय घेतात, इम्पल्सिव्ह निर्णय घेतात. आणि म्हणून जेव्हा त्यांना तणाव येतो तेव्हा ते असे काही अशी काहीतरी कृती करण्याचे खूप तीव्र चान्सेस असतात. तर याचं ट्रीटमेंट कुठल्या पद्धतीने केलं जातं? Borderline पर्सनॅलिटीच्या व्यक्तींचं ट्रीटमेंट जे आहे ते दोन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे काउन्सिलिंग, ज्याला आपण डायलेक्टिक बिहेवियरल थेरपी म्हणतो. तर या थेरपीनी चांगल्या प्रमाणामध्ये Borderline पर्सनॅलिटीच्या व्यक्तींना चांगला फरक पडू शकतो. स्वतःच्या इमोशन्सबद्दल, स्वतःच्या बिहेवियरबद्दल अवेअर असणं, जागृत असणं या व्यक्तींना फार गरजेचं असतं. म्हणजे त्यांच्या जवळच्या व्यक्तींना या गोष्टींमुळे त्रास होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या भावना, स्वतःचं वर्तवणूक याच्याबद्दल अवेअर असणं, जागृत असणं ते गरजेचं आहे. आणि हे काउन्सिलरसोबत जेव्हा ते बसतात तेव्हा काउन्सिलर त्यांना जागरूक करून देतात की तुमची अशी घटना घडली आणि त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये अशा भावना आल्या, तुमची वर्तवणूक अशी झाली. आणि जेव्हा हे मॉडेल ते सारखं स्टडी करतात की स्वतःच्या भावना कशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये येत आहेत, कुठल्या कारणांमुळे त्या येत आहेत, तर त्यांच्या मग त्या भावनांवर नियंत्रण जे आहे ते हळूहळू त्यांचं यायला लागतं. आणि दुसरं आहे औषध गोळ्या. तर Borderline पर्सनॅलिटीच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांना अनेकदा छोटे छोटे डिप्रेशनचे एपिसोड्स येतात, ज्यासाठी आपल्याला अँटी डिप्रेसंटची मदत घ्यावी लागू शकते त्यांना त्या त्या फेजमधनं बाहेर काढण्यासाठी. त्याचबरोबर लो डोस अँटीसायकोटिक औषधं, कारण या व्यक्तींना मायक्रोसायकोटिक एपिसोड येतात, त्यासाठी त्या औषधांची पण गरज पडू शकते. किंवा जर Borderline पर्सनॅलिटीच्या व्यक्तीला आत्महत्येचे विचार येत असतील तर काही मूड स्टेबिलायझर मेडिसिन की जेणेकरून आपण त्याचे आत्महत्येचे विचार कमी करू शकतो, त्याचा ॲग्रेशन, त्याचा राग कमी करू शकतो. या सगळ्या औषध गोळ्यांचा या त्रासामध्ये आपल्याला उपयोग करता येतो. मित्रांनो, Borderline personality disorder हे अनेकदा जे आहे ते जवळच्या व्यक्तींना सांभाळणं फार डिफिकल्ट होतं की आपल्या पार्टनरला असा काही त्रास असेल तर त्याच्यासोबत राहणं, त्याचे या इमोशन्सला कंट्रोल करणं, त्याचं बिहेवियरला मॅनेज करणं फार डिफिकल्ट होतं. तर योग्य वेळी जर आपण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली, समुपदेश समुपदेशकांची मदत घेतली तर आपल्या ह्याच्यातनं छानपैकी मार्ग काढता येऊ शकतो. धन्यवाद.